आय हॅलो फ्रेंड्स वेलकम टू अवर चॅनल आजच्या भागात आपण पाहणार आहोत न म्हणजेच एनपासून सुरू होणारे शब्द जे की आपण पाहणार आहोत मराठी आणि इंग्रज इंग्रजी या दोन्ही भाषांमध्ये पाहणार आहोत सो दॅट हेल्प यू टू इम्प्रूव्ह युअर प्रोनाऊन्सिएशन युअर वोकॅबलरी अँड तुमच्याकडे शब्दसंग्रह पण खूप चांगल्यापैकी जमा होईल तर विदाऊट वेस्टिंग टाईम लेट्स बेगिन पहिला शब्द आहे नाव तुमच्याकडे हे तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये पण लिहायचे आहे जेणेकरून तुमचा सराव होईल नाव नाक नाच नमस्कार नमस्कार नजर नजर नदी नदी नवरा नवरा नेक्स्ट है नवरी, नवरी नेक्स्ट वर्ड है नोट नोट नेक्स्ट है नाशो, नाशो, नकलो नकलो नाटोको नाटोको नेक्स्ट है नंबर नंबर नेक्स्ट वर्ड है नगरी न री नगरी नवा नवा नेक्स्ट है निसर्ग निसर्ग नेक्स्ट नळी नळी नेक्स्ट आहे नाश्ता नाश्ता नेक्स्ट आहे नमुना नमुना नेक्स्ट आहे निडर नि ड र निडर तर हे झाले आपण पाहिलेले मराठीचे वीस शब्द जे की स्टार्ट होत आहेत न अक्षराने ओके सो लेट स्टार्ट words which is starting with n words so we are going to learn 20 each words okay so without wasting time let's begin n a m e name next one is nose n o s e nose night n i g h t night next nature n a -M -E. T U R E Nature. Next one, number N U M B E R. Number Nation N A T I O N Nation. Next one is noise N O S E noise. Next word is nurse N U R S E. Nurse. Next one is net. N E T. Net. Next word is nail. N A I L. Nail. Next one is nest. N E S T. Nest. Next word is note. N O T E. Note. Next word is narrow. N A. -N -E डबल आर ओ डब्ल्यू नॅरो नॉर्थ एन ओ आर टी एच नॉर्थ नेक्स्ट वर्ड इज नियर एन ई ए आर नियर नेक्स्ट वर्ड इज नीट एन ई ए टी नीट आपल्याकडे एन ई ए टी यालाही नीट बोलतात आणि आपल्याकडे एक एक्झामचा एक वर्ड आहे एन डबल ई टी यालाही नीट बोलतात सो दिस इज डिफरंट नीट नेक्स्ट वन इज नोटीस एन ओ टी आय सी ई नोटीस नेक्स्ट वन इज नीड एन डबल ई डी नीड नेक्स्ट वन इज न्यूज एन ई डब्ल्यू एस न्यूज ओके सो वी हॅड लर्न ट्वेंटी वर्ड्स इन इंग्लिश अँड ट्वेंटी वर्ड्स Which is starting with "no" that is in Marathi. We had learned 20, 20 total 40 words in Marathi and English. So we are going to continue this kind of series of words onwards. So without forgetting, please subscribe to our channel, like and share as much as you can. Till the time, enjoy learning and learn different different things on daily basis. Till the time, thank you so much and take care.